काय सांगाल तुम्ही, तुमची पसंती तुमची पसंती कोणाला असेल? तुमच्या गावातून कोणत्या उमेदवाराला तुमची पसंती?
बंडू बॉस.
बोंडोबास. बोंडोबास तुमच्या गावासाठी विकास कामं आणतील असं तुम्हाला वाटते?
आणतेत नाही, आणलेले आहेत त्यानं ऑलरेडी कामाचा त्यानं दाखलाही दिलेला आहे.
बरं बरं. हं, हं, हं,
त्याच्या बदल्यामध्ये त्यांना मतदान करणं हे आमची हक्काचं आहे.
हं, हं. काय सांगाल आता निव लोकसभेच्या या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, सव्वीस तारखेपासून अ, मतदान देखील होणार आहे. तुमच्या गावात या लोकसभेच्या निवडणुकीचा माहोल काय आहे?
खासदार साहेब बंडू जाधवला मतदान होणार आमचं.
वेळेस खासदार होते, आता हॅट्रिक करून करून देणार आहेत का तुम्ही त्यांना?
हॅड्रिक.
मला त्याचं काही कळत नाही, पण ही पोरं जे सांगतील ते करावं लागेल आम्हाला.
हां, हां.
ह्याच्यापेक्षा आम्ही काय करणार आहेत आता ह्याच्या?
केंद्रात तुम्हाला नरेंद्र मोदी पाहायला आवडतील की राहुल गांधी पाहायला आवडतील?
ते काय तसलं कळायले, आम्ही अडाणी माणसं, शेतात काम करणारे. आता नरेंद्र काय आणि को- राहुल काय, हे आम्हाला काय, आता पोरं सांगतील ते करणार आम्ही.
परभणीमधून कोणाला उमेदवारी दिली ते तरी माहीत असेल की तुम्हाला?
आता उमेदवारी म्हणाले बुवा ते आपले बॉस आहेत, ते जानकर आहेत, असे ते पोरं म्हणते.
हां हां
मग आता आम्हाला काय माहिती कोणचे आहेत आणि कुठे आहेत ते.
हां. सध्या लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर प्रचाराचा धुमाकूळ सध्या सुरू आहे. परभणी म लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून महादेव जानकरांना तिकीट दिलेलं आहे, तर महाविकास आघ आघाडीकडून संजय जाधवांना, तर वंचित बहुजन आघाडीकडून पंजाब डख यांना उमेदवारी दिलेली आहे. या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये तिघांच्या लढतीमधून कोण निवडून येणार ही सगळीच या याविषयी सगळी चर्चा आज गावागावात चालू आहे. आज मी परभणी जिल्ह्यातील शिरोरी या गावामध्ये आलेलो आहे. या गावातील मतदारांचा कल कोणत्या उमेदवाराच्या दिशेने आहे, कोणता उमेदवाराला या गावातील जनता निवडून देणार आहे, याविषयी आपण या गावातील नागरिकांना स्पष्ट बोलून त्यांच्यासोबत चर्चा करून आपण त्यांच्याकडून जनमत आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा. काय सांगाल आता निव लोकसभेच्या या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, सव्वीस तारखेपासून मतदान देखील होणार आहे. तुमच्या गावात या लोकसभेच्या निवडणुकीचा माहोल काय आहे?
खासदार साहेब बंडू जाधवला मतदान होणार आमचं.
वेळेस खासदार होते, आता हॅट्रिक करून करून देणार आहेत का तुम्ही त्यांना?
हॅड्रिक.
हॅट्रिक करून देणार.
काय प्रश्नच नाही त्याच्यात काही.
आता महायुतीकडून जानकर साहेबांना तिकीट दिलेलं आहे. संजय जाधवंनी आतापर्यंत काही विकास केलेला नाही, त्यांना काय उत्तर द्याल तुम्ही?
दोन मिनिट
मेडिकल कॉलेज आणले ना,
दोन
दोन मेडिकल आणले.
मेडिकल कॉलेज आणले आणि निधी आमच्या गावात ते आलेला आहे साहेबांचा, बरंच खासदार साहेबाचा भरपूर दलित
हम्म. हम्म. हम्म.
गावात आल्या
वस्ती आलेला आहे.
हम्म.
म्हणण्यापेक्षा पूर्ण म्हणजे तालुक्यामध्ये एकोणतीस
हम्म.
हम्म.
ठिकाणी त्यांनी निधी दिला आहे.
हम्म.
हो
आता दलित वस्तीचा
आणि
आहे.
हम्म.
निधी आहे आम्हाला दिलेला पूर्णतः.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
आणि जानकर साहेबाचे इथं समजा इथं प्रॉपरचे नाही आहेत.
हं.
आता ते राष्ट्रीय नेते आहेत, मग त्यांना बाकी सगळं बावलं आमच्या जिल्ह्याकडे दुर्लक्ष तर होणारच, ते काही आमच्या जिल्ह्याकडे लक्ष देऊ शकत नाहीत.
हं, हं. हं, हं.
आणि अं, खासदार साहेब इथे प्रॉपरचे आहेत, आम्ही कवाय खासदार साहेबाकडे जाऊ शकतो.
असं सांगितलं जातं की जानकर साहेब बाहेरचे आहेत, बाहेरचे असल्यामुळे ते विकास करू शकत आहेत.
हं.
पण असं पण सांगितलं जातं की संजय जाधव देखील परभणी जिल्ह्यातले नाहीत.
विकास करू शकत नाही ते नाहीत, पण आता ते इथं सध्या पण तीस वर्षापासून इथले प्रॉपर रहिवासी आहेत. तीस वर्ष झालं परभणी जिल्ह्यात आहेत, तीस चाळीस वर्ष झालं. मग ते बाहेरचे आता समजा कुठे कोणी जाऊ भाऊ जाऊ शकतात, पण आता हे तीस चाळीस वर्षाचा जे कालावधी बघितला तर ते इथलेच रहिवासी आहेत, कायमस्वरूपी आहेत त्यांची इथं.
कायमस्वरूपी रहिवासी आहेत.
आता जमीन जायदाद सगळी त्यांची इथंच आहे, शेती वगैरे साहेबाची घर आहे, साहेबाची भेट बी होती. आणि तसंच जानकर साहेबाला परभणीत, जानकर साहेब म्हणजे आम्ही परभणीत घर घेतलंय, मी परभणीतच राहणार आहे. आता घर घेतलंय, परभणीत राहणार आहे, तुम्ही आम्हाला माहिती राहू शकत नाही.
तुमच्या या शिरोळी गावासाठी खासदार निधीमधून काय काय काम केले सा साहेबांनी?
खा खासदारने शिशी रोडचं काम झालेलं आहे आणि नाल्यांचं न- नालीचं काम झालेलं आहे आणि तिकडं पेरो ब्लॉक दर्ग्यामध्ये आलेले आहेत. गावामध्ये अं, तिकडं गावात दलित वस्तीवर काम आणि गावामध्ये गावातल्या वस्तीवर काम, शिशी रोड हे झालेले आहे. पुन्हा आता आमच्या गावामध्ये सभागृहाची एक मागणी आहे, पुढील का पुढल्या वेळेस चान्स भेटला देणार आहेत आम्हाला सभागृह.
तुम्ही पाहताय की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जनमत घेण्याचा प्रयत्न करतोय. कोणत्या गावातून कोणत्या उमेदवाराला जनता निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या गावातून जास्तीत जास्त जे काही विद्यमान खासदार आहेत संजय जाधवच्या बाजूने या जनतेचा कल दिसतोय. त्यांना विचारू, काय सांगाल?
नाही, आमचा तर पहिला पाठिंबा होता वंचित बहुजन आघाडीला. गेल्या वेळेस अ, त्यांनी दीड लाखाच्या फटक्यानं अ, विम- उमेदवाराला समजा धक्का बसला होता, पण त्यावेळेस ते बी जे पीचे नव्हते उमेदवार. आता ह्या वेळेस बी जे पीचे ते उमेदवार असल्यामुळे आता ह्या वेळेस आम्ही थोडासा वंचितचा विचार करणार नाहीत, कारण की उद्या भविष्यात अ, चांगल्या काँग्रेस अ, महाविकास आघाडीचं जर समजा सरकार येईल, आमच्यासाठी खूप छान आहे. आणि जर समजा त्या ह्याच्यासाठी मग हे त्यांनी भाजपने पाकिट पिलर उभा केले, मग बाकीचे ते यांना बंडोबसला मदत <clears throat> मतदान पडू नये म्हणून, तर आमचा समाज पूर्णतः पूर्ण शंभर टक्के आम्ही बंडोबसलाच मतदान.
तुम्हाला असं म्हणायचं का वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे?
अं, ते असू शकते, कारण की त्यांचं आता म- महाविकास आघाडीने तर त्यांनी पाच सहा जागेचं तर हे केलं होतं, तर त्यांनी ते आमच्या मताने स्वीकारायला पाहिजे होतं.
या गावातील आज दलितांचे नेते सांगत आहेत की आम्ही जर वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिला तर भविष्यात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आमच्या गावात जो काही निधी भेटणार आहे तो निधी देखील भेटणार नाही, गावाचा विकास करायला आमच्या पुढे अडथळे निर्माण होतील, असं त्यांनी त्यांचं व्यक मन व्यक्त मत व्यक्त केलेलं आहे. आपल्यासोबत अनेक वृद्ध नागरिक देखील उपस्थित आहेत, त्यांना विचारतो की काय सांगाल काका, तुमच्या गावातून तुम्ही कोणत्या निव- उमेदवाराला पसंती द्याल?
आता मला त्याचं काही कळत नाही, पण ही पोरं जे सांगतील ते करावं लागेल आम्हाला.
हां हां.
ह्याच्यापेक्षा आम्ही काय करणार आहेत आता ह्याच्या?
केंद्रात तुम्हाला नरेंद्र मोदी पाहायला आवडतील काही राहुल गांधी पाहायला आवडतील?
ते काय तसलं कळायले, आम्ही अडाणी माणसं, शेतात काम करणारे. आता नरेंद्र काय आणि को- राहुल काय हे आम्हाला काय, आता पोरं सांगतील ते करणार आम्ही.
परभणीमधून कोणाला उमेदवारी दिली ते तरी माहीत असेल की तुम्हाला?
आता उमेदवारी म्हणाले बुवा ते आपले बॉस आहेत, ते जानकर आहेत, असे ते पोरं म्हणते.
हां हां
मग आता आम्हाला काय माहिती कोणचे आहेत आणि कुठं आहेत ते.
हां,
तर आम्ही काय आता ओळख ना पाळख ना, आम्ही जात बी नाहीत कुठं.
बरं बरं, ठीक.
मग आम्ही इतकंच बोलणार, पोरं जे म्हणते ते करणार, ह्याच्या पुढे आम्ही काय बोलणार.
काय सांगाल तुम्ही, तुमची पसंती तुमची पसंती कोणाला असेल? तुमच्या गावातून कोणत्या उमेदवाराला तुमची पसंती?
बंडोबस.
बंडोबास. बंडोबास तुमच्या गावासाठी विकास कामं आणतील असं तुम्हाला वाटतंय?
आणतेत नाही, आणलेले आहेत त्यानं ऑलरेडी कामाचा त्यानं दाखलाही दिलेला आहे.
बरं बरं. हं, हं, हं,
त्याच्या बदल्यामध्ये त्यांना मतदान करणं हे आमची हक्काचं आहे, त्याला करू शकतो मतदान.
हं, हं, हं. तुम्ही पाहता की आज मी आलोय परभणी जिल्ह्यातील शिरोळी या गावामध्ये. शिरोळी या गावामध्ये जास्तीत जास्त जन जनतेचा कल हा विद्यमान जे खासदार आहेत बंडू बॉस उर्फ संजय जाधव आणि ह्या गावातून जास्तीत जास्त मतदान त्यांना देण्याचा प्रयत्न ह्या गावातील जनता करणार आहे. कॅमेरामॅन संतोष हातागळेसोबत प्रमोद, शिरोळी.